बातमी मुंबईची आहे. मुंबईची ग्रामदेवता असलेल्या मुंबादेवीला सूर्यकिरणांचा मुखस्पर्श झाल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. फाल्गुन महिन्याच्या शेवटी आणि चैत्र महिन्याच्या सुरुवातीला असे सूर्यकिरण हे मुंबादेवीच्या मुखावर पडतात आणि मुखस्पर्श करतात. दरवर्षी ही घटना होते आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वसाधारणपणे ब्रिटिश काळात या मंदिराची स्थापना झाली असली तरीसुद्धा आज इतक्या वर्षांमध्ये मुंबई शहरात प्रचंड प्रमाणात नवीन बांधकामं होऊन देखील मुंबईच्या ग्रामदेवीचा असा सूर्यकिरणांचा होणारा अभिषेक या देवीला अजूनही डोळ्यांचं पार पारणं फेडतो. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण जय महाराष्ट्राच्या टीव्ही स्क्रीनवर पाहताय. खरं तर या मंदिराच्या आसपास या परिसरात अतिशय उंच इमारती आता उभ्या राहिलेल्या आहेत, नवीन बांधकाम झा-, झालेलं आहे, मात्र तरीसुद्धा सूर्यकिरण ही मुंबादेवीच्या मुखावर पडतायत आणि एक वेगळाच अभिषेक देतात.